हॅलो स्टुडंट, एव्हरग्रीन topics देणार आहे आणि त्यामधनं आजपर्यंत आलेले महत्त्वाचे जे topics आहेत ते एव्हरग्रीन topics देते आहे, जे करून की येणाऱ्या आपल्या 2025ची 1 मार्च 2025च्या पेपरला जे येऊ शकतील असे मला वाटतात ते सर्व महत्त्वाचे एव्हरग्रीन topics आज Dialogue Writingचे मी तुमच्यासाठी घेऊन आले. सो इथे काही समजावून सांगायचं नाही आहे आपल्याला, फक्त जिथे हार्ड वाटेल तिथेच मी एखादा शब्द बोलेल, बाकी सगळं तुम्ही फक्त पाहायचं आहे, उत्तरांसहित देते आहे, जेणेकरून की तुम्ही त्याचा अभ्यास करून जाल. आजही पाहून ठेवा आणि परीक्षेला जाताना हे सगळं नक्की वाचूनच जा. सो हा आहे मार्च 2024ला आलेला डायलॉग. सुरुवातीला मी प्रश्न दिलेले आहेत आणि नंतर त्याचं उत्तर दिलेलं आहे. ओके, सो नेक्स्ट बघूया. यामध्ये 3 बीट असतात, तुम्हाला माहिती आहे, ए, बी आणि सी बीट. सो हे ए बीट आहे 1 मार्कसाठी, बी बीट आहे कंप्लीट the dialogue, ज्याच्यामध्ये 2 प्रश्न आलेले आहेत, रिकामी जागा अशा पद्धतीनं दिलेली असते आणि इथे तुम्हाला कंप्लीट सेंटेन्समध्ये उत्तरं लिहायची असतात. उत्तरं पण तुम्हाला प्रत्येकाची दाखवणार आहेच. सो बघा, या पद्धतीने प्रश्न असतील आणि रिकाम्या जागा डॅश डॅश करून सोडलेल्या आहेत आणि खाली मात्र तुम्हाला त्याचे उत्तरं पण दिसतील. बघा, जसं लिहिलं आहे, do you like to watch movies, yes I like to watch movies, असं पूर्ण वाक्य लिहावं लागतं. फक्त यस I like किंवा यस लिहिलं की सोडून द्यायचं असं आन्सर मात्र लिहू नका. ओके, सो त्यानंतर नेक्स्ट पाहणार आहोत सी बीट, ज्यामध्ये डायलॉग दिलेला आहे गणेश आणि महेशमध्ये आणि सब्जेक्ट आहे the benefits of morning walk. So Mahesh आणि गणेश याच्यामधला हा डायलॉग बघूया. पहा, बेनिफिट्स ऑफ मॉर्निंग वॉक, 3 minimum benefits लिहिणं अपेक्षित असतं, उत्तरांसहित दाखवलेलं आहे. नंबर 2चा डायलॉग बघूया. सप्टेंबर 2021ला आलेला हा डायलॉग पहा, ए बीट, त्यानंतर B, complete the dialogue, what's your favourite dish आणि त्याची ही उत्तरं. नेक्स्ट यामधलं बीट आहे बघा, dialogue between you and doctor. So तुम्ही आता इथे मात्र लक्षात घ्यायचं आहे की यू सांगितलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथे यूचा बदल डायलॉग लिहित असताना आय लिहिणं अपेक्षित असतं, लिहायलाच हवंय. ओके, सो यूचा बदल आय घेऊनच डायलॉग लिहावा लागेल. सो या पद्धतीनं हा डायलॉग तुम्ही लिहाल. मिनिमम 3 एक्सचेंजेस म्हणजे 3 इम्पॉर्टंट्स किंवा 3 इम्पॉर्टंट पॉईंट तुम्ही आणि डॉक्टरमध्ये. आणि कशासाठी लिहायचं आहे, so keep our life safe from COVID-19 2021ला आलेला आहे. सो या अगोदर कोविड-19चा हा पिरियड होता, सो त्यामुळे यावर आलेला हा पॅसेज आहे.
सो पहा, कोविड-19वर आलेला हा संपूर्ण डायलॉग. मार्च 2023ला आलेले डायलॉग. तुम्ही हे सर्व अभ्यासून जायचे आहेत, जे मला इम्पॉर्टंट वाटलेले आहेत आणि जे पुन्हा पुन्हा एक्झामला विचारले जात असतात तेच मी तुम्हाला इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो हे आन्सर जरूर पाहून जा. पहा, इम्पॉर्टन्स ऑफ एज्युकेशनवर आलेला आहे. These are very very important topics. खूप महत्त्वाचे असे topics आहेत जे की एक्झामला पुन्हा पुन्हा विचारले जातात. सो त्यासाठी फक्त इम्पॉर्टंट तुम्हाला देत आहे. त्यानंतर नेक्स्ट बघूया आपण मार्च 2020ला आलेला क्वेश्चन, जम्बल्ड सेंटेन्सेस आणि त्याची ही उत्तरं. नेक्स्ट बीट आहे complete the dialogue. Do you like singing? March 2020ला आलेला हा प्रश्न दाखवते. Complete the dialogue. पूर्ण वाक्यात उत्तरं लिहिलेले पहा कशा पद्धतीनं लिहिलेत. Who is your favourite singer? पूर्ण वाक्यात लिहिलेलं आहे my favourite singer is Anuradha Paudwal. Next bit बघूया, सी बीट. यामधलं write a dialogue between headmaster and a student who has lost his or her bicycle. Okay, bicycle हरवलेली आहे. सो बायसिकल हरवल्याबद्दल स्टुडंट आणि हेडमास्टर ह्या दोघांमधलं हे संभाषण आहे, हा डायलॉग आहे. सो स्टुडंट काय म्हणतो आहे, so see the dialogue, total dialogue. सेंटेन्सेससुद्धा खूप छोटे आणि सोप्या भाषेमधले आहेत हे. सो तुम्हाला लेंदी लँग्वेजमधले दिलेले नाहीत. अँड लास्ट वन, जुलै 2023ला आलेला हा क्वेश्चन आहे. सो नीट अभ्यास करून जायचा आहे. Complete the dialogue, B bit आणि बीच्या नंतर हे आहे संपूर्ण सी बीट. अगेन इथं तुम्हाला write a dialogue between you and your friend सांगितलेलं आहे. सो यूच्या ऐवजी आपल्याला इथे आय लिहिलेलं दिसेल आणि युअर फ्रेंडच्या ऐवजी फक्त फ्रेंड लिहिलं तरी चालेल किंवा माय फ्रेंड लिहिलं तरी पण बेस्ट. सो या पद्धतीनं हा संपूर्ण डायलॉग लिहायचा आहे. या अगोदर आपण Dialogue Writing कशा पद्धतीनं करायला हवी काय नाही यावरचा डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला दिलेलाच आहे. सो तोही जरूर पहा. आणि हे आहेत आपले महत्त्वाचे इम्पॉर्टंट topics.
सो नक्कीच व्हिडिओ शेअर करा आणि हो, लाईक करा, लाईक करत राहा. आणि आपण सध्या प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. मी तुम्हाला महत्त्वाच्या अशा एकूण 4 प्रश्नपत्रिका देणार आहे. एक ऑलरेडी दिलेली आहे आणि यानंतर आपण 2 प्रश्नपत्रिका घेऊन तिसरी म्हणजे माझी चौथी जी प्रश्नपत्रिका असेल ती गेस असणार आहे, ज्यामध्ये मी स्वतः काही महत्त्वाच्या ट्रिक्सनुसार आणि बोर्डचे पेपर जसे काढतात त्यानुसार एक गेस पेपर तयार केलेला आहे जो मी तुम्हाला देईल. सो हे चारही पेपर्स तुम्हाला एक्झामला सोडवूनच जायचं आहे. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.